आज pelhar फाटा येथे नॅशनल हायवेवर ॲक्सिडेंट झालेला आहे. ट्रक आणि ऑटो रिक्षामध्ये बाप आणि लेक जागेच मृत्यू पावलेले आहेत. त्याच्या अगोदर पण ह्याच ठिकाणी ॲक्सिडेंट झाला होता. त्याच्यामध्ये दोन व्यक्ती वारले होते. अक्सा कॉम्प्लेक्समध्ये ते राहत होते. ही हायवे नसून ही मृत्यूचा सापळा बनलेला आहे आणि हायवे अथॉरिटीवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करायला पाहिजे, कारण हे वारंवार ॲक्सिडेंट होत आहेत. आता ही रिक्षा, सध्या जी रिक्षा आहे त्याचा चेंदामेंदा झालेला आहे. इथं कुठलं नियम नाही. हायवे एवढा बेकार बनवलेला आहे. हायवे अथॉरिटी काही बघायला तयार नाही आहे. कुठलं हे मार्किंग नाही, काही नाही आणि स्पीडनं गाड्या जातात. इथं पेट्रोल पंप असल्यामुळे प्रत्येक माणूस जे पेट्रोल पंपकडे जाण्यासाठी किंवा पेट्रोल पंपच्या बाहेर निघण्यासाठी इथून ये जा करत असते. ह्या ठिकाणी पांढरा पट्टा मारला पाहिजे, कारण कुणाला माहीत पडलं की इथून लोक ये जा करत असतात. त्याच्यामुळं ह्या निष्काळजीपणामुळं हायवे अथॉरिटी हे घडलेलं आहे. हायवे अथॉरिटीवर कायद्याने कारवाई झाली पाहिजे, नाहीतर आम्ही येणाऱ्या टाईममध्ये हायवे जाम करण्याचं आम्ही निश्चित केलेलं आहे.